नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती आणि बरेच काही या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत जीवामृत ही शेतीला कसं आवश्यक आहे आणि त्याची बनवण्याची पद्धत. इथून दहा ते पंधरा वर्षा पहिले प्रत्येक कास्तकाराकडे गाई होत्या, म्हशी होत्या, त्यामुळे शेणखताचा तुटवडा कधी जाणवला नाही. पण त्या उलट आता असं झालं आहे, मागच्या पाच वर्षात असं झालं आहे की कास्तकाराकडे खूप कमी प्रमाणात शेती आणि सॉरी गाई आणि म्हशी आहे. त्यामुळे शेणखत जे जमिनीला मिळत होतं त्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे या पाच ते सहा वर्षात. शेतीला शेणखत मिळणे हे जवळजवळ बंदच झालेलं आहे आणि रासायनिक खतांचं प्रमाण किंवा फवारणीचं प्रमाण, तणनाशकाचं प्रमाण हे खूप जास्त झाल्यामुळे शेतीत मातीचा जो कर्ब आहे तो खूप ढासळला आहे. त्यामुळे उत्पादनात घट ही आपल्याला या चार पाच वर्षात दिसून येत आहे आणि त्यासाठी हे जीवामृत आपल्याला आवश्यक आहे. याची विधी म्हणजे एकदम सरळ आणि सोपी पद्धत आहे. दोनशे लिटर पाण्याचा ड्रम घ्यायचा, त्यामध्ये दहा किलो शेण, सात ते आठ लिटर गाईचं गोमूत्र किंवा जे जनावर आपल्याला मिळेल, समजा जे म्हैस वगैरे आहे, गाय, तर त्या दोन्हीपैकी कुठलंही गोमूत्र चालेल. दोन किलो काळा गूळ आणि दोन किलो बेसन, हे सगळं एका पाण्याच्या दोनशे लिटर पाण्याच्या ड्रममध्ये मिश्रण तयार करून ते दोनशे लिटर पाणी जेमतेम ठेवून ते पाच ते सात दिवस एका झाडाखाली किंवा सावलीत ठेवून नंतर ते ड्रिंचिंगद्वारे किंवा पाटपाण्याद्वारे आपल्याला आपल्या शेतीत जे पीक चालू असेल, जे पीक आपण सध्या लावलं आहे, आता सध्याचा सीझन आहे हरभरा, गहू किंवा एक गोट कांदा म्हणून, त्याच्यानंतर जेवढे काय आता सध्या रब्बी हंगामातले जे पिकं आहे त्यासाठी आपण जर त्याला द्यायचे असेल तर आपण ते फक्त दोन वेळा कमीत कमी आपण त्या त्या पिकासाठी त्याचा वापर करावा की जेणेकरून आपल्याला त्याचा जे फायदा आहे, जे त्याच्यापासून आपल्याला आउटपुट मिळणार आहे जीवामृतपासून, ते मिळू शकेल. म्हणून कमीत कमी पंधरा दिवसातून दोन वेळ हे जीवामृत आपण शेतीला, त्या पिकाला आणि तेवढं एका एकरासाठी हे प्रमाण मी सांगितलेलं आहे. आणि आता याचे फायदे जे शेतकरी वापरत आहेत त्यांना प्रचंड होत आहेत, त्यांना प्रचंड याचे फायदे दिसून येत आहेत. त्यामुळे जीवामृत वापरणे ही आपल्याला काळाची गरज आहे. आणि आता जनावरं हे ते सगळं कमी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे जीवामृत एक शेणखत म्हणून पर्याय आहे. फक्त ते पीक चालू असताना दिले तर त्याचा आपल्याला लगेच फायदा दिसून येतो. धन्यवाद.